आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. रानडुकराच्या हल्ल्यात तरुणाचा मृत्यू, अलवाडी येथील घटना. चाळीसगाव तालुक्यातील पिलखोड जवळ असलेल्या अलवाडी येथील सत्तावीस वर्ष तरुणाचा रानडुकराच्या हल्ल्यात मृत्यू झाला असून सायगाव पिलखोड परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. अलवाडी येथील सुनील साहेबराव अहिरे, वयवर्ष सत्तावीस, हा तरुण रविवारी सकाळी सात वाजता आपल्या आईला पिलखोड इथं सोडण्यासाठी गेला असता परत जाताना पिलखोड शिवारातून मक्याचा चारा घेऊन जाण्याच्या उद्देशानं शेतात मक्याचा कापण्यासाठी गेला असता तो अकरा वाजेपर्यंत परत न आल्यानं काळजीपोटी नातेवाईकांनी त्याचा शोध घेतला, तेव्हा शेतात तो मृत अवस्थेत आढळून आला. घटनास्थळावर रानडुकरानं मस्ती केल्याच्या खानाखुणा दिसून आल्यानं नातेवाईकांनी वन विभागास कळवली असता वन परिक्षेत्र अधिकारी शीतल नगराळे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल होऊन परिस्थितीची पाहणी करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात आणला. मृताच्या मांडीवर शिंगांनी केलेल्या जखमा आढळून आल्यानं रानडुकराच्या हल्ल्यात अतिरक्तस्राव होऊन तो मृत झाला असल्याचं प्राथमिक अंदाजात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंदार कळमकर यांनी सांगितलंय. पुढील कारवाई वन विभागामार्फत केली जाते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.